हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये भरपूर अशी प्रोटीन्स आणि फायबरयुक्त रेसिपी तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. तर त्यासाठी मी इथे भरपूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत, ते सर्व व्यवस्थित असं धुवून घेतलं. आता त्यांना एकदम बारीक असं चॉप करून घेऊया. तर सर्वात अगोदर मी इथे काकडी घेतली, त्यावरील सर्व साल काढून घ्यायची आहे. काकडी नेहमी सालीसोबत वापरू नये, साल काढूनच त्याचा वापर करावं. तर सर्वात अगोदर छान असं साल काढून घेतलेली आहे काकडीवरील. त्यासोबतच गाजर घेतलेला आहे, त्याचीसुद्धा साल मी काढून घेत आहे सर्व. काकडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतात, त्यामुळे याचा जेवणामध्ये नेहमीच वापर करावं. तर गाजरचे सुद्धा साल काढून झालेले आहे, यांना बारीक असं कट करून घ्यायचं, एकदम बारीक फाईन चॉप करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये मी कट करून घेते. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर त्याच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. तर सर्व गाजर मी इथे कट करून घेतलेला आहे. त्यासोबतच काकडीसुद्धा एकदम बारीक फाईन चॉप करून घ्यायची आहे. तर पाहू शकता काकडीसुद्धा छान असं फाईन चॉप करून घेतलेले आहे. आता इथे मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला, याला छान स्वच्छ धुवून घेतलं, यालासुद्धा बारीक फाईन चॉप करून घ्यायचं. टोमॅटोचे शरीरासाठी खूप सारे फायदे आहेत. ते हृदयासाठी चांगले असते, त्वचा सुधारते, दूरदृष्टी सुधारत असते, त्यामुळे याला आहारात नेहमी समाविष्ट करावं. सोबतच मी इथे कांदा घेतलेला आहे, कांद्यालासुद्धा साल काढून फाईन असं चॉप करून घ्यायचं. कांद्याला एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान असं बारीक कट करून घेतलं. सोबतच भरपूर असा कोथिंबीर घेतलेला आहे, त्यालासुद्धा एकदम बारीक फाईन चॉप करून घ्यायचं. एकदम कलरफुल रेसिपी तयार होणार आहे आपली. पाहू शकता अशा पद्धतीने सर्व भाज्या मी कट करून घेतल्या आणि छान कलरफुल भाज्या कटसुद्धा झालेल्या आहेत. यांना एका बॉलमध्ये ट्रान्सफर करायचं. इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल की आपण कोणती रेसिपी तयार करणार आहोत. तर आपण व्हेजिटेबल सॅलड तयार करणार आहोत. एकदम भरपूर अशा भाज्या वापरलेल्या आहेत. तुमच्याकडे यापैकी एखादी भाजी नसेल तर स्किपसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. याचा वापर आपण आहारामध्ये करून घेणार आहोत. खूप छान फायबर आणि प्रोटीन्स आहे. आता इथे डाळिंब घेतलेलं आहे, याचे सर्व दाणे काढून घेतले, यांनासुद्धा बॉलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. आता इथे अर्धा वाटी शेंगदाणे घेतले, त्यांना छान असं भाजून त्यावरील साल काढून दोन तुकड्यांमध्ये तुकडे करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आता इथे थोडासा पत्ताकोबी घेतलेला आहे. हे जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरीही चालेल. अर्धा ते पाव चमचा चाट मसाला घालायचा, एकदम चटपटीत फ्लेवर येतो सलाडला. आता इथे साधं मीठ आणि सेंधा मीठ घालायचं आहे. अर्ध्या लिंबाचा रस व्यवस्थित असं पिळून घ्यायचा आहे, एकदम चटपटीत फ्लेवर येण्यासाठी. आणि याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण भाज्यांना आपण जे घातलेलं जिन्नस आहे ते सर्व व्यवस्थित लागल्या जाईल अशा पद्धतीने एकजीव करायचं.
तर अशाच पद्धतीने सर्व व्यवस्थित एकजीव झालेलं आहे, पाहू शकता. आता याला एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करायचं. खूप छान कलरफुल सॅलड तयार झालेला आहे. वजन कमी करण्यासाठी एकदम मदत करते हा सॅलड. तुम्ही हा आहारामध्ये नक्की समाविष्ट करा, खूप फायदा होईल. पाहू शकता कलरफुल सॅलड तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर घालायचं आणि सर्व करायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप खूप धन्यवाद.